श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे नवरात्रीची तिसरी माळ, नवरात्रीचा तिसरा दिवस. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. देवी दुर्गेचे तिसरे स्वरूप चंद्रघंटा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. देवीचे हे स्वरूप अत्यंत सुंदर, मनमोहक, अलौकिक आणि शांतिदायक आहे. देवीच्या कपाळावर अर्धचंद्र असल्याने तिला चंद्रघंटेच्या नावाने ओळखले जाते. असे मानले जाते की देवीची मनोभावे पूजा केल्याने भक्तांच्या आयुष्यात सुख समृद्धी येते. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे असतात, संकटे असतात आणि ते काही दूर होत नाही. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला मेहनतीचे फळ मिळत नाही. मग आपल्याला मेहनतीचे फळ मिळण्यासाठी तसेच मुलांची पाहिजे त्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, मग मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी तसेच आपल्या घरामधील आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता उद्या आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. उद्या आपण उंबरठ्याचं लेपन करावं. तसेच आपल्याला घराच्या बाहेर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे. पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घराच्या बाहेर स्प्रे करायचं आहे. तसेच दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक देखील काढायचं आहे. मग तुम्ही हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याने स्वस्तिक हे मुख्य दरवाजावरती काढू शकता. तसेच आपल्याला घरामध्ये देखील गोमूत्र शिंपडायचं आहे. मग घरामध्ये अगदी चारही कोपऱ्यामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, फक्त आपल्याला बाथरूमजवळ गोमूत्रही शिंपडायचं नाही. आता हा तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवशी कोणत्या फुलांची माळ अर्पण करायची आहे तर आपण निळ्या फुलांची माळ अर्पण करू शकता किंवा गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ ही माता लक्ष्मीला, माता दुर्गाला अर्पण करायची आहे. अगदी तुम्हाला माळ अर्पण करणे शक्य नसेल तर तुम्ही फूल अर्पण केलं तरी पण चालेल. आणि तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना झाली असेल तर तुम्ही माळ अर्पण करावी. देवी चंद्रघंटेच्या समोर तुपाचा दिवा लावावा. देवीला अक्षता, सिंदूर, फुलं अर्पण करावी. देवीला नैवेद्य म्हणून फळ आणि केशर दुधापासून तयार करण्यात आलेल्या मिठाई दाखवा किंवा तुम्ही अगदी तांदळाची खीर देखील या दिवशी माता लक्ष्मीला, माता दुर्गाला अर्पण करू शकता. देवी चंद्रघंटेची आरती करावी. पूजा संपन्न झाल्यानंतर देवीकडे एखादी चूकभूल झाल्यास आपण क्षमा देखील मागायची आहे. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील व माता लक्ष्मीचा, माता दुर्गाचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. तर या उपायासाठी आपल्याला दोन विड्याची पाने घ्यायची आहे. विड्याची पाने घेतल्यानंतर प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता ही पाने घेतल्यानंतर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जो काही अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो दिवा वेगळा आणि हा दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता.
तसेच या विड्याच्या पानाचे देखील खूप महत्त्व आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. तसेच पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. पानाच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. पाण्याखाली मृत्युदेवतेचा वास असतो. या कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागले. त्यामुळे या विड्याच्या पानांचे अत्यंत महत्त्व आहे. आपल्याला ही दोन विड्याची पाने घ्यायची आहे. देवापुढे आसन घेऊन बसायचं आहे. आता आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्ही घरामध्ये जर गंगाजल असेल तर दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता या पानांवरती आपल्याला एक मंत्र लिहायचा आहे. आता कुंकवाने आपल्याला या विड्याच्या पानावरती रीम असा मंत्र लिहायचा आहे. आता हा रीम लिहिताना आपल्याला त्यावरती अनुस्वार देखील देण्याची गरज आहे. आपण अगदी जी काही दोन विड्याची पाने घेतली आहे त्या दोन्ही पानांवरती रीम असा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर ही पाने आपल्याला माता लक्ष्मीला, माता दुर्गेला अर्पण करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना केली असेल तर घटाजवळ ही पाने अर्पण करू शकता किंवा घटस्थापना केली नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीसमोर अगदी अन्नपूर्णा देवीजवळ जरी ही विड्याची पाने अर्पण केली तरी पण चालेल. यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि जर सेवा केल्या नाही तर त्याचा आपल्याला काही एक फरक हा बघायला मिळत नाही. आणि जर आपण सेवा देखील केल्या आणि उपाय देखील केले तर निश्चितच माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही एकवीस वेळा म्हणू शकता किंवा जर तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणणे शक्य असेल तर एकशे आठ वेळा जरी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. फक्त हा जो काही मंत्र आहे तो मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. आपल्याला एम श्रीम शक्तये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. हा चंद्रघंटा मातेचा बीज मंत्र आहे, त्यामुळे आपण हा मंत्र जरूर म्हणावा. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही दुर्गा मातेला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा दुसरे काही अडचणी अडथळे असो, जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने सांगायचे आहे. त्यानंतर ही पाने आपल्याला दिवसभर तिथेच राहून द्यायची आहे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पाने उचलू शकता आणि निर्माल्यामध्ये आपण ही टाकायची आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. आपण घटाला रोज एक माळ अर्पण करत असतो, त्यानंतर ती जी काही माळ आहे ती आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करतो किंवा निर्माल्यामध्ये टाकतो. त्याच वेळी तुम्ही ही पाने टाकली तरी पण चालेल. आता हा उपाय, ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरामध्ये लहान मुले देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये आपण जर घरामध्ये काही झाडे लावली तर ती देखील आपल्यासाठी खूपच शुभ मानली जातात. मग तुम्ही उद्याच्या दिवशी देखील ही झाडे आणू शकता. तर सर्वात प्रथम म्हणजे तुळशीचे रोप. तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गादेवी या दोघीही प्रसन्न होतात. यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. अगदी तुमच्या घरामध्ये जर अगोदर तुळशीचं झाड असेल तर तुम्ही नाही आणलं तरी पण चालेल, पण घरामध्ये जर झाड सुकलं असेल किंवा झाड नसेल तर आवर्जून तुम्ही तुळशीचं झाड हे घरी आणावं. तसेच माता दुर्गेला जास्वंदीचं फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदीचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ देखील प्रदान करते. आता उद्या आहे शनिवार. आता या शनिवारच्या दिवशी आपण शमीचं झाड देखील घरी आणू शकता. नवरात्रीमध्ये शनिवारच्या दिवशी शमीचं झाड लावणे अत्यंत शुभ मानले जाते. हे झाड तुम्ही लावत असताना घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जरूर लावावं. यामुळे आपल्या घरावरती कोणतंही संकट येत नाही असे म्हणतात. तसेच कोर्ट कचेरी असेल तर त्यामध्ये आपल्याला पडावे लागत नाही. तसेच आपण जे काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचे फळ देखील आपल्याला मिळत असते. ही शुभ वनस्पती एका भांड्यात किंवा मुख्य दरवाजाजवळील जमिनीवर लावणे चांगले मानले जाते. आता तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर कुंडीमध्ये तुम्ही हे शमीचं झाड नक्कीच लावू शकता. आता शमीच्या झाडाला आपल्याला शनिवारी एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि असं पाणी शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणारं आजारपण हे देखील दूर होत असतं. तसेच आपण तिथे एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील शनिवारच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. शमीच्या झाडाचे दर्शन घ्यायचे आहे. ओम श शनेश्वराय नमः या मंत्राचा जप देखील आपण तिथे बसून अकरा वेळा करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे सर्व संकटे शनी महाराज दूर करत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.